डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
देशाच्या जनतेने प्रधानमंत्र्यांना तिसऱ्यांदा ही देशाची जबाबदारी सोपवण्याचा मनोमनी निर्णय घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की परत एकदा देशामध्ये चारशे पार एन डी एचा जो नारा आहे तो पूर्ण होईल आणि अहिल्यानगरचा आणि शिर्डी लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचा होईल, या बाबतीत कुठलीही शंका नाही.
मागची निवडणूक आणि या निवडणुकीत काय फरक वाटतोय आणि अं, मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक थोडीशी जड वाटते?
नाही, निवडणूक कधी जड नसते, निवडणूक निवडणूक असते. मागच्या वेळेस आपण नवे नव्याने उतरलो होतो, एक विश्वास जनतेने आपल्यावर ठेवला होता. यावेळेस जाताना तो विश्वास पूर्ण विश्वास संपादन झालंय किंवा नाही याच्यावर हे मूल्यमापन केलं जातं. पूर्ण विकास झालाय, सगळे कामं झाले, आदरणीय प्रधानमंत्र्यांचं काम एवढं मोठं आहे, त्यामुळे मला कुठलीही अडचण वाटत नाही. जनता सुज्ञ आहे, सुसंस्कृत सुशिक्षित व्यक्तीला त्या ठिकाणी निवडून देणार हा मला ठाम विश्वास आहे.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.